आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सी बी एस ई बोर्डच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या दहावी परीक्षेत गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या केंब्रिज स्कूलचा शंभर टक्के निकाल लागला. सलग नवव्या वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. सोहम दबडे शहाण्णव पॉईंट आठ प्रथम, पियुष पवार शहाण्णव पॉईंट दोन द्वितीय, तर श्रीजी तोमासे चौऱ्याण्णव पॉईंट आठ तृतीय आला. वैभवी कुंभार एक्क्याण्णव पॉईंट आठ व फरहाद जमादार एक्क्याण्णव पॉईंट चार यश मिळाले. दोन विद्यार्थ्यांनी गणित व चार विद्यार्थ्यांनी संस्कृतमध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवले. विद्यार्थ्यांना गणित शिक्षक अरुण मगदूम, संस्कृत शिक्षक मनोज लिंबिकाई यांचे मार्गदर्शन मिळाले. नियमित अभ्यासक्रमाबरोबर विविध स्पर्धा, सहशालेय उपक्रम, क्रीडा प्रोत्साहन व वैयक्तिक लक्ष यामुळे निकाल व गुणवत्तेची उज्ज्वल परंपरा निर्माण झाली आहे. संस्थेचे संस्थापक चेअरमॅन पृथ्वीराज पाटील, विश्वस्त वीरेंद्र पाटील, समन्वयक प्राचार्य सतीश पाटील यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. अधीक्षक प्राचार्य क्रिस्टिना मार्टिन, प्रशासक रफिक तांबोळी, उपमुख्याध्यापक पद्मा सासनूर, समन्वयक अश्विनी येलकर, स्टाफ व पालकांचे मार्गदर्शन व सहकार्य यामुळे निकाल चांगला लागल्याचे सांगून संस्थापक चेअरमॅन पाटील यांनी उत्तीर्ण विद्यार्थी, पालक व स्टाफचे अभिनंदन केले.